आज राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा ही मुंबईमध्ये आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार हे मार्गदर्शन करणार आहेत. तर नवाब मलिकांच्या उपस्थितीकडे लक्ष आहे. सोमवारी दुपारी या 12 वाजता या यात्रेला सुरुवात होणार आहे. वांद्रे येथील कलानगरमधून राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेला सुरुवात होणार आहे. ही यात्रा वांद्रे पूर्व विधानसभेचे काँग्रेसचे आमदार झिशान सिद्दीकी यांनी आयोजित केलेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्याशी जोडले गेलेले आहेत. डॅरिल, जनसन्मान यात्रा आता मुंबईमध्ये पोहोचते आहे आणि दुपारी 12 वाजता यात्रेला सुरुवात होणार असं समजतंय, अधिकची माहिती.
जान्हवी, आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जनसन्मान यात्रा मुंबईत पार पडणार आहे. वांद्रे येथील कलानगर परिसरातून दुपारी 12 वाजता या यात्रेला सुरुवात होणार आहे. त्यानंतर 3 वाजता सभा पार पडणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार या सभेत मार्गदर्शन करणार आहेत. या यात्रेदरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते अजित पवार असतील, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे व इतर प्रमुख नेते देखील उपस्थित राहणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे वांद्रे पूर्व विधानसभेचे काँग्रेसचे विद्यमान आमदार झिशान सिद्दीकी यांच्या वतीने हे यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. आपण पाहिलं तर नुकत्याच पार पडलेल्या विधान परिषद निवडणुकीमध्ये झिशान सिद्दीकी यांच्यावर क्रॉस वोटिंग केल्याचा काँग्रेसच्या काही नेत्यांचा आरोप आहे आणि अशातच ही यात्रा झिशान सिद्दीकी यांच्या वतीने आयोजित केल्यानंतर आता आजच्या यात्रेदरम्यान झिशान सिद्दीकी हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये पक्षप्रवेश करणार का हे पाहावं लागेल, कारण काही दिवसांपूर्वी आपण पाहिलं तर त्यांचे वडील बाबा सिद्दीकी यांनी अजित पवारांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला होता. तर आजच्या यात्रेदरम्यान झिशान सिद्दीकी देखील पक्षप्रवेश करणार का हे देखील पाहावं लागेल.
जी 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 या संदर्भात अधिक माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.